हाय मित्रांनो, बघा केवढा मोठा साप निघलाय, मी तुम्हाला दाखवते. काय झाले माहिती का, मी बाहेर होते, बाहेर बसलेले होते, दर्जाला ते तरी बरं झालं दर्जाला लावलं होतं आपला, नाही तो घरात गेला असता माहिती का साप. बाहेर बसलेले होते मी, बाहेरून घरात आले, म्हणलं चला इकडं जावा तर लघवीला जावा तर. तर ही इथं बसलेला साप, मी मस्त तिकडे जाऊन आले, इथं आले, इथं असं फडा घेऊ लागले होते इथून झाडू बरं का, झाडू होतं हे बघा आहे का. तर इथं मस्त बसलेला साप असा, बापरे लय घाबरले बरं का भावना बहिणू. व्हिडिओ काढायचा वेळच नाही भेटला, तुम्हाला काय सांगू. अशी फास्ट पळाली ना, फास्ट पळाली, पण ते त्याला आवाज आला माझ्या पायाचा, पायाचा आवाज आला आणि तो गेला बघा हे बिळात, बघू शकता हे का. आता नेमकं कोण्या बिळात गेला, ह्या बिळात गेलाय का ह्या बिळात गेलाय ते माहीत नाही. तुम्हाला बीळ दिसतात का? हा बाई काढला आम्ही सगळा पसारा भावना बहिण, हे बघा दिसतंय का? हा बाई हे बीळ, ही इथे एक बीळ आहे आणि ही इथे एक बीळ आहे. तर तुम्ही म्हणता संगीत तुम्ही एवढा हे कसा, आता तुम्हाला तर माहिती नाही मी नेहमी साफसफाई करत राहते, पण हे आपल्या इथं झाडं एवढे आहेत, ह्या झाडामुळं काय होतंय माहिती आहे का, ते पालं पडत येतं आणि मग आहे ना ते एवढं मग हे होऊन जाते. मग घुस लागलेली हे जे बीळ आहेत का, हे घुस लागलेली बघा याच्यामध्ये, तर त्याच्यामुळं आहे ना आता याच्यामध्ये गेला. आता आम्ही पसारा सापावाला बोललो होतं पकडणारा, पण तो ये साप म्हणजे ते माणूस यायच्या आधीच तो एवढा फास्ट पळाला, लय पळाला बघा आणि बिळात जाऊन बसला. आता हे आम्ही पसारा काढला, बघू शकता आहे का. तर ज्यांच्या ज्यांच्या घरी झाड आहेत ना त्यांना मला तुम्हाला एक बात दाखवायची, एक हे दाखवायचं आहे. ही दिसती का तुम्हाला आळी? हे बघा ही जी आळी आहे का, ही आळी लय भयंकर आहे बरं का भावना बहिणं. जेव्हा ही अंगाला लागती ना आपल्या, नुसतं अंगाला जर ती समजा टच होऊन गेली ना तर एवढी म्हणजे एवढी खाजी येते आणि एवढ्या अंगावर गुथाड येतात लाल लाल. तर तुमच्या ज्यांच्या ज्यांच्या घरी झाडं असतील हाय असतील त्यांनी काय करा, एक तर हे मारून घ्या, काय औषध मारून घ्या बरं का झाडाला, एक तर औषध मारून घ्या, कारण की झाडाला तुम्ही जेव्हा औषध मारता ना तेव्हा त्या पडून जात्या आणि मरत्या ना. त्याच्यामुळे तुम्ही काय करा माहिती आहे का, आता आम्ही नेहमी मारत असतो औषध, पण झालं असं की आता हे निघणारच आहे, सगळं निघायला आहे, झाडं पण तुटायला लागले, तर त्या कारणाने मग आता आम्ही म्हणत राहू द्या. तर ही आळी जरा तुम्ही ध्यानात असू द्या, बघू शकताय हे बघा ही आळी लय म्हणजे लय भयंकर आहे, तुम्हाला काय सांगू. हे बघा टाकी इकडं काढून ठेवलेली, आता हे आहे का नाही आता रिकामा कुदा बघा बरं, काय ना काय काय ना काय, त्याच्यामुळं माणसाच्या मागं हे. तुम्ही म्हणता संगीताईनं आज व्हिडिओ का नाही टाकला, तर याच्यामुळे व्हिडिओ नाही टाकला ह्या कारणाने, कारण की आज सकाळपासून मागं काम लागलेलं आहे पूर्ण. हे काढलंय झाडं, हे काढलेत बघू शकताय तुम्ही, हे बघा आहे का झाडं काढलेत आहे का, खुरपं इकडे फुलं आहे.
हो, सगळे झाडं काढलेले आहे इथं आणि हे काढून द्यायचे ना ते लोकांना. आता हे पण निघणार आहे ना, त्याच्यामुळे चला आता हे निघणार आहे. हे निघलं की मग सगळं हे होऊन जाते. तर त्याच्यामुळं आहे ना, मी तुम्हाला म्हणलं आता याला दाखवा, तर एक व्हिडिओ करा. तर हे बघा झाडं कशी काढून ठेवत आहे का, आहे का काढून ठेवलीत झाडं भावनं बहिण. मला चला तुम्हाला JCB दाखवते. झाडं आपण लावतोय पण पाण्या पावसामध्ये आहे ना लय म्हणजे लय परेशानी होऊन जाते बरं का झाडाची. तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते. पण मग आता काय करायचं, आपण झाडं लावतोय, बघू शकतोय आहे का, हे असं बॉक्स टाईप ते त्याचं बिल्डिंग आहे बॉक्स टाईप. हे एवढं इतकं आता हे खंदून घेणार खाली बघा, दिसतंय का किती खाली दिसतंय सांगा, आहे का नाही? हे एवढं आता वळवळ व्हायला लागलंय, असं वाटतं इथून निघतंय का तिकडून निघतंय. लय भे वाटतंय मला सापाचं. लय घाबरले. एक तर चमक पण निघायला लागली छाताडामध्ये, इकडल्या साईडला लय चमक निघायला लागली भावांनो बहिणो. 4 दिवसापासून चमक निघायला लागली बघा छातीमध्ये. काय सांगू तुम्हाला, असं झालंय ना, बापरे बाप, मी लय घाबरले. तर काढायचे सगळं, तर माझ्या अंगावर पडलं का नाही आता हे सगळं काढायचं सांगा. थप्पड आणून टाकलं इथं काढायसाठी, असं सोंग आहे. तुम्हाला चला तुम्हाला दाखवा भावा बहीण. चांगला मोठा होता, कवड्या होत्या बघा त्याच्या अंगावर अशा काळपट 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 अशा कैऱ्या होत्या, म्हणजे अशा ते नाही का कवडी कवड्या होत्या भावना बहिणी. तुम्हाला काय सांगू, लय म्हणजे लय भीती वाटली मला. सगळं इकडं काढे आता, हे काढायचे बघा, सगळं सगळं काढायचे, हे तोडायचे आता. सांगा काय करावं तर. हे अशा झाडाला आळ्या लागायच्यात बघा, हे बघा, हे का दिसले का, हे अशा आळ्या लागायच्यात आणि खूप म्हणजे खूप लय हे होतात ते, सगळे झाडाचा नाश करतात. तर निघणारच आहे हे आता सगळं, हे का सगळं निघणार आहे आता. टाका मग एक एक कमेंट भावना बहिण नक्की. काय करू मला सांगा बरं, कारण की मला खूप भीती वाटायला लागली. दाजी आलते, दाजीनं त्या याला पण आणलं होतं, साप पकडणाऱ्यांना आलं होतं, पण तो काय पकडला नाही, पळून गेला तो साप. आता मी लागली वायर जाळायला, मला लई भीती वाटायली. चला बाय बाय. कोरपड इकडं आणून ठेवली, हे बघा, हे का पाहिलं का, सगळी कोरपड इकडं आणून ठेवली, तिकडं काही टाकली, इकडं काही. हे बाय, हे का कारल्याचं आपलं हे हे असं इकडं ठेवलं. म्हणलं चला तुम्हाला दाखवतो. चला भावना बहिण टाका मग एक कमी लवी सांगा. बाय.